माझे एरोप्लेन लय छोटं आहे. तुझं दाखव, छोटे का मोठे? मोठे पाय असं. ओ मम्मी, तुझं तर तुटलं, दुसरं पण नाही. नाही, मी बोटान धुते पाय असं आहे. आता माझं तुटलं, आता तुटलं नाही.
चांगलं आहे तुझे पण आहे चांगलं आहे.
हा, चांगलं आहे, चांगलं आहे पाय.
मग काय खेळताय तुम्ही आता दोघं? काय खेळताय?
एरोप्लेन.
एरोप्लेन. अजून दुसरं काय खेळताय?
दुसरं काहीच नाही. आणि माझं हे गेट आहे.
अच्छा.
माझं गेट बनवत आहे. माझा फोन आला. ही तुम्ही माझी आणि तुम्ही लॉकेट भेजू का?
हॅलो.
अरे अरे, हा गेट आणि लॉकेट भेजायचं माझ्या मित्राला. हा गेट माझं पण असं खेळतो गेट. आता अजून गेट गेट बनवला. गेट अजून आहे माझा. तुम्ही उडून दाखवा ना.
असं घ्यायचं, असं घ्यायचं, असं इथं धरायचं, असं इथं धरायचं, असं फेकून द्यायचं, जोरात फिरवायचं. हां. अरे बापरे, मम्मीकडे गेला वाटतं. हां,
माझं गेलं मम्मी, एवढ्या लांब गेलं माझे पण. माझं वरती गेलं आणि असं गेलं गोल गोल. हा, कधी वरती जायचं? मी पाहता वरती कसं ते. तुझ्या गाडीवर पडलं.
जाऊ दे विमान. आता हे काय काय बांधून ठेवलं इथं? काय गेट कसलं बांधलंय तुम्ही?
गेट.
हं.
काल ना अशी जाते आणि उलटी होऊन येते.
अच्छा.
काल हे गेट सांगलंच मग.
ते गेटमधून काय घोडे जाणार आहे का रे?
हा, नाही नाही, हा हा, गेट मधून घोडे नाही जाणार मग.
मग कुठं काय रणगाडा आहे काय?
हा, हे पाहिलं का?
कुठे आहे रणगाडा?
हे बघा इथे.
अच्छा.
अजून गेट बनवून इकडं. हा गेट.
ए, मारामारी नाही दोघांनी ना, असं शांततेत खेळा.
तुझं एरोप्लेन घालून पाहू का मी?
मारामारी नाही करायचं दोघांनी, लगेच सुरू होऊन जातं मारामारी करायला.
आणि मी तुझं एरोप्लेन होऊन जातो. तुझं एरोप्लेन पाय तिकडे झालं. तुझं एरोप्लेन तिकडे. तू का बरं तुटलं? आज लय छान एरोप्लेन आहे. ही पण माझी बी छान आहे. हे पाय, हे सुपर आहे. सुपर, मी आज सुपर मील आहे. मी सुपर मील आहे. माझा सुपर मीलचा एरोप्लेन हाय. माझं पण होती. माझं पाय हे तुमचे.
हे का रे वेदू वेदू वेदू, मला असं चाललंय का मला फिरायला जायचा विचार चालू आहे रे.
हे बघा, हे बघा, आम्ही गेट बनवलं आता.
काय बनवलं तू?
गेट.
मग त्या गेटमधून जाऊ दे ना आम्हाला.
त्यांना नाही जायचं.
मग कोणाला जायचंय?
ते त्यांना नाही जायचं.
मग कोणाला जायचंय गेटमधून?
हे पाहुण्यांना.
हं, पाहुणे?
हे पाहुण्यांना. हा, त्यांना का?
कोणते पाहुणे?
त्यांना.
अच्छा, या पाहुण्यांना जायचंय का?
हा.
कुठं चालला? अच्छा अच्छा, ठीक आहे. का रे अय <clears throat> इकडे
येतो.
काय त्या सायकलीच्या पाठीमागं लागलाय? सायकल फाडतोय. हा, सायकलच्या कावर पाठीमागं लागलाय?
बुक घ्यायची.
हं,
बुक घ्यायची.
बुक घ्यायची. घसा बसला का तुझा? हो इकडं. काय बुक,
त्याच्यात ना मला ना कलर कलरची
काय कलर करायची तुम्हाला?
सराची बुक, कलर ड्रॉइंगची बुक आहे त्याच्यात.
हं, कोणाची कलर ड्रॉइंगची बुक
माझी.
तुम्ही?
हा.
मग आता?
आता टीचरला सांगायचं नाही, आम्ही कोणतरी अभ्यास करून घेऊ.
अच्छा, तू स्कूलमध्येच अभ्यास करणार?
हा.
इथं नाही करणार, घरी नाही करणार का?
नाही.
<clears throat> का बरं?
तुम्ही घरी करून नाही देत.
हां,
घरी करून नाही देत ना तुम्ही.
कोण नाही करून देतो ना मी तर घरी.
तुम्ही.
मी बोलतोय तुम्हाला घरी अभ्यास करत जा असं. हं, बाईच करत नाही फक्त अभ्यास.
मी घरी टीचर देईल मला.
हां,
मी घेऊन आणली दाखवा द्या.
नको दाखवू, जाऊ दे.
नाही आहे.
बरं ठीक आहे, दाखव मला. इथं इथं आण, आण इकडं बघू दे. अरे वा वा, व्हेरी गुड, मस्त, छान. हं,
मी रोज स्कूलमध्ये घेऊन जाईल आता अभ्यास करायला.
तो रोज स्कूलमध्ये घेऊन येतो, पण मग तू अभ्यास करतो ना बाळा?
हा.
स्कूलमध्ये जायला नाटकं करतो ना, स्कूलमध्ये जाणार आहे.
नाही रे, तू तिने आज काय नाटकं केली होती काय?
दररोजचे नाटकं असतात.
का रे नाटकं करतो का बरं स्कूलमध्ये जात नाही?
रडतो किती सकाळी.
हं, बाई रडतो का?
जायचं नाही.
हा बाई रडतो नाही रे, तू रडतो का?
टीचर मारते ना.
तो पण नाटकं करतो.
का रे तू बी नाटकं करतो म्हणे.
टीचर मारते ना म्हणून मी स्कूलमध्ये जात.
हां
टीचर मारते ना म्हणून स्कूलमध्ये नाही.
हां, टीचर कशाला मारेल तुला? टीचरला विचारलं ना मी, ती टीचर म्हणे मी मारत नाही म्हणे त्याला.
तो खोटं बोलतो का?
खोटं बोलतो तू, खोटं सांगतो आम्हाला, खोटं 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 सांगतो ना. हां,
खोटं सांगतो का?
उद्या मारती.
उद्या नाही मारती, काही पण सांगतो तू. मी विचारलं ना, का रे मारत नाही ना? हां, पाय बर तो नाही म्हणतो, बाई तर नाही सांगतो, तू कशाला खोटं बोलतो?
तू का बरं तुटून गेला? मी नाही तोडला, तेच तुटून. अशी करते तू, नको लावून, मी लावतो.
तो बॉक्स पूर्ण फाडून टाकला त्यांनी, तोडून टाकला.
कसला आहे बॉक्स तू?
त्यांचे खेळण्या ठेवलं, ब्रश ठेवलं.
नाही रे, कशाला फाडला तू? खेळण्या ठेवलं त्या तुमच्या आणि तेच फाडून टाकला.
त्याच्यात माझं सगळं आपण त्याच्यात आपण असं ठेवून देऊ ना.
कसे समजायचे तुम्ही?
आपण असं ठेवू ना, असं ठेवून देऊ, असं ठेवून देऊ ना.
हं? कसं ठेवून द्यायचं?
असं.
असं कसं?
नाही, एकात टाकून देऊ आणि एकात
पण ते फाडून टाकलं तू, आता ते कसं काय बसेल त्याच्यात?
नाही, असं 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 खाली टाकलं ना, असं पाणी टाकलं.
हो, आता एवढे खेळणे तुमच्या. या खेळणे काय करायचे सांग बरं.
मम्मी बघा, हे का बघते ना मम्मी, येस मग बघते ना.
हम्म? हम्म.
मग हे बघा, मग एकात पण बघतो.
जाऊ दे भूमी, जाऊ दे तू.
थांब तू, मला तुझं कागद देशील का?